आपल्या घरातील या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या या नागवेलीला म्हणजेच विड्याच्या पानाच्या वेलीसाठी दिलेत तर वेलीची वाढ ही चांगली होऊन वेल ही हिरवीगार घनदाट होईल. वेलीवरती ही जी लागलेली पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार होण्यासाठी देखील ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण नागवेलीविषयी माहिती पाहणार आहोत. वेलीच्या या चांगल्या वाढीसाठी, ती घनदाट होण्यासाठी याला कोणती खते द्यायची हे आपण पाहणार आहोतच. मात्र वेलीवरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, वेलीची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीत लावलेल्या या नागवेलीच्या वाढीसाठी, ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी याला जास्ती खते देण्याचीही आवश्यकता नसते. अगदी महिना किंवा दीड महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या घरगुती वस्तूंचा वापर करून खत तयार करून दिले तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. मात्र या वेलीला सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन गोष्टी मात्र योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. नागवेलीच्या या वाढीसाठी जास्त उन्हाची आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे 2 ते 3 तास एवढे जरी ऊन मिळाले तरी देखील हे पुरेसे होते. मात्र जास्त जर ऊन मिळाले या वेलीला तर ती सुकून जाण्याची, खराब होण्याची ही शक्यता असते. त्यामुळे वेल लावलेली ही जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी याला 2 ते 3 तास एवढे हलकेसे असे हे ऊन मिळेल. आता आपण नागवेलीच्या चांगल्या वाढीसाठी घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे हिरवे अख्खे मूग आहेत. हे मूग मी रात्री पाण्यामध्ये हे भिजत ठेवले होते. मूग किंवा इतर आपण डाळी, कडधान्ये हे भाजी बनवण्यासाठी किंवा खाण्यासाठी बऱ्याच वेळा पाण्यामध्ये हे भिजत ठेवतो आणि भिजल्यानंतर जे पाणी आहे ते फेकून देतो. तर हे जे पाणी आहे ते कधी फेकून देऊ नये, कारण या पाण्यामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे घटक असतात. त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील पाने मोठ्या आकाराची, हिरवीगार, तजेलदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आणि हे जे पाणी आहे त्याचा तुम्ही खत म्हणून वापर करू शकता. त्याचबरोबर हे जे पाणी आहे त्याचा तुम्ही झाडावरती स्प्रे देखील केला तरी देखील चांगला असा हा उपयोग होईल. नागवेलीवरती जर अशा प्रकारे खराब झालेली जर पाने असतील, सुकलेली पाने असतील तर ती देखील ही काढून टाकावी, कारण ही पाने आहे ती जगवण्यामध्येच वेलीची एनर्जी ही खर्ची होते. त्याचबरोबर जर खराब पाने असतील तर इतर पाने देखील ही खराब होण्याची ही शक्यता असते. त्यामुळे वेळोवेळी ही जी पाने आहे ती देखील ही काढून टाकावी. आता आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या हळदीचा देखील हा नागवेलीसाठी हा वापर करणार आहोत.
हळद ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे. हळद ही खत म्हणून जशी काम करते तसेच याचा बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. मात्र या हळदीचा वापर देखील हा प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. हळद ही मातीमध्ये जर मिक्स करून दिली तर मातीमध्ये बुरशी, कीड ही लागत नाहीच, मात्र झाडांच्या आपल्या ज्या मुळ्या आहेत त्याची वाढ होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आज आपण ह्या हळदीचा वापर हा कीटकनाशक म्हणून करणार आहोत. तर या हळदीच्या पाणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी ही 1 लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढी हळद पाण्यामध्ये मिक्स करून या पाण्याचा हा फवारा आपण नागवेलीवरती हा करणार आहोत. नागवेलीवरती आपण पाहतो बऱ्याच वेळा ही पाने मुरडलेली असतात, पाण्यावरती काळ्या रंगाची ही कीड देखील लागलेली असते. झाडावरती कीड लागली तर वेलीची या वाढ ही होत नाही किंवा पाने ही छोट्या आकाराची होतात. तर अशा वेळेस तुम्ही हळदीच्या पाण्याचा स्प्रे केलात तर खूप चांगला असा हा फायदा होईल. त्याचबरोबर मातीमध्ये एक अर्धा ते पाव चमचा ही हळद देखील अधूनमधून ही मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपले ही जी वेल आहे त्याची वाढ चांगली होईल. नागवेलीच्या या चांगल्या वाढीसाठी त्याला अशा प्रकारे ह्या मॉस्टिकचा हा आधार द्यावा, कारण वेल ही उंच ही वाढत राहते. अशा प्रकारे तुम्ही मॉस्टिकच्या साहाय्याने त्याला आधार दिलात तर वेल ही चांगली वाढेल, कारण नागवेलीच्या या प्रत्येक नोड एरियाच्या इथून ह्या मुळ्या तयार होत असतात आणि ह्या ज्या मुळ्या आहेत त्या मॉस्टिकवरती चिकटल्यामुळे तिथे त्या मुळांची वाढ ही चांगली होते आणि तिथे आणखी नवीन फुटवे यायला देखील ही मदत होते. त्यामुळे आपली ही जी नागवेल आहे ती घनदाट होण्यासाठी देखील याचा चांगला असा हा फायदा होईल. आता आपण हे जे मूग भिजवलेले हे जे पाणी आहे ते देखील या नागवेलीला देणार आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओ.